मंडळी कसे आहात, बरे आहात ना? तर बरेच राहा, मस्त खा, स्वस्त राहा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुने जरी असाल तर मंडळींनो तुम्ही माझ्यासाठी सगळेच खूप खास आहात. आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा. आणि बघू शकता आपण जी पुरीची रेसिपी बघितली होती शॉर्ट व्हिडिओमध्ये, पण त्याची टोटल रेसिपी जी आहे ती आपण बघितली नव्हती. आणि त्यासोबत जी आपण लाल भोपळा बनवला होता ना, तर त्याचीसुद्धा रेसिपी मी ह्याच व्हिडिओमध्ये शेअर करते. म्हणजे दोन्हींचं पण कॉम्बिनेशन तुम्हाला जे आहे एकत्रच करून खाता येईल आणि आनंद घेता येईल. खूप छान रेसिपी आहे, व्हिडिओ नक्की बघा, छोटासा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. तर इथे मी घेतला लाल भोपळा, हा मी 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवला होता ना, तर त्यामुळे याचा थोडासा कलर वरून असा डार्क झाला आहे आणि आतून लाईट आहे. तसं पण मंडळींनो मला जावं लागतं शॉपवर, डेअरीवर, त्यामुळे मला रात्रीचेच व्हिडिओ करायला लागतात रेसिपीचे, सकाळी मला वेळ नसतो त्यामुळे. तर कोणतेही पदार्थ असेल ना त्याचा थोडासा डार्क कलर असतो आणि तो आपल्या लाईटीच्या फ्लॅशमुळे थोडासा लाईट दिसतो. तर आता इथे मी भोपळ्याचा जो वरचा गर असतो किंवा त्याच्या बिया किंवा लेअर असते वरची, तर ती आपण व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आणि भोपळा तर माझ्या खूप आवडीचा आहे, तो कसा पण केला तरी मला आवडतो. पण शक्यतो लाल भोपळा आहे ना मंडळींनो, जे तळलेले ज्या पुऱ्या वगैरे असतात ना किंवा आपला पराठा असतो, आपण मंद आचेवर जास्त तेल किंवा तूप लावून शेकतो, त्याच्यासोबतच हे भोपळ्याची भाजी खूप छान लागते. तर त्याच्यासाठीच मी आज खस्ता पुरी जी आहे आपल्या बाजरीची ती बनवली होती. तर ह्या शेपमध्ये आपल्याला मस्तपैकी तो भोपळा कट करून घ्यायचा आहे. खूप कठीण जात होता कट करायला, खूप कडक होता भोपळा त्यामुळे. आणि अशा शेपमध्ये मी तो असा एकदम लॉंग लॉंग असा कट करून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे त्याला. आणि भोपळ्यामध्ये काय होतं, किती पण दिसायला स्वच्छ असलं ना तरी त्याचं पाणी थोडंसं खराब निघतंच. आणि त्यानंतर इथे मी लांब लांब आलं आणि लसूण कट करून घेतलं आहे आणि बेडगी मिरचीसुद्धा होती ग्रीनवाली, ती कट करून घेतली आहे. त्यासोबत मी कोथिंबीर आणि मटार घेतला. आता सुरुवातीला फोडणीमध्ये जिरे, मोहरी, आपलं आलं लसूण, त्यानंतर आपलं ग्रीन पीस म्हणजेच वाटाणा, त्यानंतर मिरचीसुद्धा टाकली आहे आपली कट केलेली. आणि हे थोडंसं हलकं फ्राय झाल्यानंतर ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लाल तिखट, हळद आणि थोडासा किचन मसाला जो होममेड आहे आपला, तर तो मी इथे वापरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एवढंच, बाकी ह्यामध्ये आपल्याला कुठलेही मसाले वापरायचे नाही, पण भाजी खूप टेस्टी होती. या पद्धतीने एक वेळा भाजी ट्राय करा. आणि थोडंसं तिखट जास्त वापरा या भाजीला, थोडंसं तिखट जास्त लागतं, भोपळा आपला थोडासा चवीने गोड असतो त्यामुळे. पण माझं बेबी पण असतं, ते पण आमच्या भाजीमधलीच भाजी खाते, त्यामुळे मी थोडंसं तिखट कमी वापरलं इथे. त्यानंतर या मसाल्यामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या एकजीव होण्यासाठी, त्यांचा फ्लेवर एकमेकांमध्ये उतरण्यासाठी थोडंसं पाणी घालून तेल सुटेपर्यंत मसाला आपला भाज्या परतून घेतल्यात. त्यानंतर ह्यामध्ये आपला लाल भोपळा टाकायचा आहे. नंतर ह्याला पण थोडंसं आपण नॉर्मल परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या भाज्या आहेत फ्राय झालेल्या त्या आणि आपला भोपळा एकजीव व्हावा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे ह्यामध्ये आणि मीठ घालून परत एकदा परतायचे.
आणि बघू शकता आता थोडासा कलर चेंज व्हायला लागला आहे, पण शिजल्यानंतर टोटल चेंज होतो. आणि कसं आहे, जेवढं भोपळ्याची भाजी तुम्ही सिंपल कराल ना तेवढी त्याला चव लागते. तर मी काय केलं होतं आपल्या पुरीसाठी ना, इथे आपली भाजी तर शिजायला ठेवलेलीच आहे, तर पुरीसाठी मी इथे काय केलेलं आहे, जी पालक आहे ना, माझ्याकडे जे पानं पडले होते पालकचे 10-12, तर त्याची मी बॉईल करून प्युरी करून घेतली होती. आणि जे बाजरीचं पीठ आहे ना, तर तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या घरात जेवढे फॅमिली मेंबर असतील जेवढं लागेल तेवढ्या क्वांटिटीनुसार तुम्ही बाजरीचं पीठ वापरा, ह्याला कसलं माप नाही. आणि पालकची प्युरी टाकली तर कलर छान येतो. तुम्ही बीटरूटची प्युरीसुद्धा टाकू शकता ह्यामध्ये कलरसाठी. आणि नाहीच काय टाकलं तरी पण ह्या पुऱ्या खूप बेस्ट होतात, चवीला खूप छान लागतात ह्या पुऱ्या. ह्यामध्ये मी टाकले चिल्ली फ्लेक्स, पांढरे तीळ, काळे तीळ, जिरे, ओवा, थोडासा चवीनुसार मीठ. जास्त काही घालायची गरज नाही, कारण हे काय होतं, हे जे आपण टाकतो ना सगळं, तर पुरी खाताना ना आपलं मध्ये मध्ये टेस्ट किंवा फ्लेवर खूप छान येतो. आणि ज्या मी मिक्सी जारमध्ये आपली पालकची प्युरी बनवून घेतली होती ना, तर ते आपल्याला धुवून परत ह्यामध्ये टाकायचे, म्हणजे आपला कलरही आणि पालक काहीच वाया जाणार नाही आपलं, आणि पीठसुद्धा दिसायला खूप छान दिसेल आपलं. आणि ते मी घट्टसर असा मऊ एकदम गोळा मळून घेतला आहे. आणि हा फक्त 5 ते 7 मिनिटासाठी मी फक्त रेस्ट करायला ठेवला आहे. जास्त वेळ ठेवणार ना तुम्ही तर ह्याला पाणी सुटतं ह्या गोळ्याला, त्यामुळे जास्त वेळ याला ठेवायचं नाही आहे. आणि लगेचच्या लगेच करायला घेणार तर थोडंसं आपले पुरी जी आहे ना ती चिरण्याचे चान्सेस असतात, म्हणून थोडंसं आपल्याला जास्त नाही, थोडंसं भिजत ठेवायचं आहे, म्हणजेच मुरत ठेवायचं आहे. आणि इथं आपली भाजीसुद्धा रेडी आहे. त्यामध्ये आपण टाकायचं आहे मस्तपैकी हिरवा कच्चं कोथिंबीर. आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकल्यावर तुम्हाला माहिती आहे भाजीची काय खाण्याची मज्जा वेगळीच असते मंडळींनो. तर आपली भाजी रेडी आहे, तर आपण पुऱ्या करायला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी पिठामध्ये थोडंसं भिजलेल्या पिठामध्ये आपल्या थोडंसं तेल घालून परत याला मस्तपैकी मळून घेते, एकजीव करून घेते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडासा याचा गोळा घ्यायचा आहे पीठ मळून झाल्यानंतर छान, आणि तो गोळा आपल्याला असा लांब सडक असा लांब लांब करून घ्यायचा आहे, रोल टाईप. आणि त्याच्या आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर लाट्या करायच्या नसल्या तर एकसारखे गोळे करा, किंवा तुम्हाला वेगळ्या शेपमध्ये पुऱ्या बनवायच्या असेल तर तशा बनवा, काही अडचण नाही, पण पुऱ्या एकसारख्या याव्यात म्हणून मी ह्या लाट्या पाडून घेतल्या होत्या. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक लाटी घ्यायची आहे, थोडंसं तेल लावायचं, एकदा जास्त वेळा तेल लावायची गरज नाही. तेल लावल्यानंतर हिला लाटून घ्यायचं आहे. त्यावर मी परत कलरफुल तीळ टाकले, चिल्ली फ्लेक्स टाकली होती, पण काय झालं 2-3 पुरीमध्ये सुरुवातीला मी चिल्ली फ्लेक्स टाकलंच नाही आणि फक्त काळे आणि पांढरे तीळ टाकले. माझ्याकडे कलरफुल तीळसुद्धा होते. आणि वाटलं तर तुम्ही काही नाही टाकलं तरी चालतं, पण आपलं दिसायला छान दिसते. यावर तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता किंवा अजून काहीसुद्धा टाकू शकता, फक्त जाड जाड नसावं काही, जेणेकरून आपली पुरी फुलायला अवघड नाही जाणार. आणि बघू शकता आता तुम्ही पुरी तेलात टाकली ना का लगेच फुलून वरती येते छान. बघू शकता आपली पुरी किती एकदम टम्म फुगली, एकदम फुग्यासारखी. तर आता वरून तर छान कुरकुरीत झाली आहे खालच्या साईडनी. आता अशी प्रेस ह्याच्यासाठी करायची आहे की काठाने जे थोडंसं कच्चं राहिलेलं असतं आपला भाग ना, तो काठाने सुद्धा असं आपण प्रेस केल्यानंतर ते डीप होतं खाली आणि तळून निघतं छान.
बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या तर पाय.
आणि बघू शकता कलर टेक्स्चर तर बघून तुम्हाला अंदाज आला असेल की काय भारी पुरी झाली आहे आपली. आणि क्रिस्पी तर खूप झाल्या होत्या, खूप छान झाल्या होत्या. ह्याच्यावर मी कलरफुल तीळ टाकलेले दिसतील तुम्हाला. आणि पुरी शेवटपर्यंतसुद्धा ही पुरी न मंडळींनो अजिबात दबली जात नाही, फुगलेलीच असते. एक वेळा नक्की ट्राय करा, तुमच्या घरात सगळ्यांना आवडेल. ह्याच्यासोबत आपली भोपळ्याची भाजीसुद्धा रेडी आहे. त्यानंतर मी त्यासोबत लोणचं घेतलं होतं आणि नंतर आपला एक स्वीट म्हणून एक पेढा घेतला होता, काकडीसुद्धा घेतली होती. तुम्ही याच्यासोबत काही पण घेऊ शकता, सलाद कुठलाही खाऊ शकता, खूप छान लागते. किंवा फक्त लोणचंच घेतलं तरी चालून जाईल, नाहीच काही घेतलं तरी चालेल, एवढ्या टेस्टी आपल्या या पुऱ्या होतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मंडळींनो. भेट.